आपण गेवराई तालुक्यातील गायकवाड जळगाव या गावामध्ये आहोत. या गावामध्ये येण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी श्री विष्णू नारायण या ठिकाणी मोठ भव्यदिव्य असं मंदिराचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हे गावाच्या बाहेर या ठिकाणी भव्यदिव्य असं मंदिराचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. कुणी बांधकाम केलं आहे आणि गावाच्या बाहेर या ठिकाणी आपण पाहत आहोत जो गेवराई ते शेवगाव जो हवे रोड गेलेला आहे, या परिसरामध्ये हवे रोड म्हणजे हवेला चिटकून या ठिकाणी असं भव्यदिव्य विष्णू नारायणाचं मंदिर या ठिकाणी बांधकाम करण्यात आलेलं आहे. आणि बांधकाम करण्यामागचा काय उद्देश आहे, कशामुळे या ठिकाणी बांधकाम केलं आहे, गावामध्ये बांधकाम न करता शेत 2 एकरचा परिसर स्वतः विकत घेऊन या ठिकाणी भव्यदिव्य असं मंदिर बांधकाम केलं आहे. आणि या मंदिराला बांधकाम करण्यासाठी एक ट्रस्टची देखील योजना केलेली आहे. आणि या ठिकाणी ट्रस्टच्या ज्या सचिव आहेत त्या आपल्याला या ठिकाणी सविस्तरपणे माहिती देणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आपलं नाव सांगा अगोदर.
नमस्कार, मी मंजुषा मुंढे, ह्या विष्णू नारायण ट्रस्टची सचिव आहे.
बरं, तुम्ही या ठिकाणी 2 एकर जमीन विकत घेतलेली स्वखर्चाने आणि या 2 एकरमध्ये भव्यदिव्य असं विष्णू नारायणाचं मंदिर बांधकाम केलं आहे. यामागचा काय उद्देश आहे बांधकाम करण्याचा?
म्हणजे हे जमीन घेऊनही याला बरेच वर्ष झाले आणि गट बांधूनही बरेच वर्ष बंद होतं. म्हणजे जेव्हा आपल्याकडं पैशाची व्यवस्था झाली तेव्हा हे स्वखर्चातून मंदिर उभा केलेलं आहे. आणि श्रद्धा म्हणजे देवाची पहिल्यापासूनच आम्ही भक्ती करतो विष्णू नारायणांची, त्यामुळं हे भक्तीतूनच समजा त्यांची स्थापना झाली इथं.
काही लोकसहभागातून काही मदत भेटते का आपल्याला, का स्वखर्चानेच बांधकाम सुरू आहे आता हे?
नाही, स्वखर्चानेच आहे संपूर्ण. आणि दर गुरुवारी इथं आरती होतो, प्रसाद वगैरे केला जातो दर गुरुवारी आणि भाविक वगैरे येतात गुरुवारी एकादशीला भरपूर गर्दी असते.
किती भाविक भक्त येतात बरं दर गुरुवारी?
म्हणजे 100च्या आसपास येतात गुरुवारी. प्रसाद असतो, आरती असते दर गुरुवारी संध्याकाळी 7 वाजता.
प्रसादाचं काय आयोजन केलं जाते, काय असते प्रसादामध्ये?
म्हणजे सध्या दर गुरुवारी फक्त गोडच आम्ही हे करतो, पण नंतर नंतर आहे पुढं चालून पूर्ण जेवणाची व्यवस्था करायची, पण सध्या काहीतरी गोड करतो.
तर आता भाविक भक्त या ठिकाणी येतात, मग त्यांची काही राहण्याची आता व्यवस्था करणार का? भक्तनिवास काही बांधकाम होणार आहे का आपल्या या ठिकाणी?
हां, भविष्यात भक्तिनिवास होणार आहे आणि त्यांची राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था केली जाईल.
बरं, आता आपण पाहत आहोत या ठिकाणी 3 गाय आहेत, म्हणजे आपल्याला या मंदिराच्या परिसरामध्ये काही गोशाळा ओपन करायचं आहे का आपला काही विचार असा?
गोशाळा नाही, पण त्याच त्यांनाच म्हणजे त्या गावरान गाई आहेत आणि आम्हाला दररोजचं नैवेद्य वगैरे करण्यासाठी लागतात म्हणून त्या दान दिलेल्या आहेत आपल्या मंदिराला आणि त्यांची आम्ही म्हणजे सेवा करतोय सध्या, त्यांनाच मोठं करायचं.
बरं, आता या ठिकाणी भव्यदिव्य असं मंदिराचं बांधकाम झालं आहे, आता राजकीय लोकांनी जर आपल्याला मदत दिलीच तर घेण्याची तयारी आहे का आपली?
विकास कामासाठी?
म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार ज्यांनी केली तर बघू, पण सध्या काही कोणी केलेली नाही आहे. सध्या सगळं स्वखर्चातूनच आहे.
काय काय बांधकाम करणार आता भविष्यामध्ये या ठिकाणी असं भव्य दिव्य सुशोभीकरण होण्यासाठी?
म्हणजे जसं आपली हे होईल तसं बघू, सभामंडप जसं होईल तसं.
पण या ठिकाणी आता मोठा घंटा आहे, हा किती किलोचा घंटा आहे या ठिकाणी आता हे?
हे 291 किलोचा घंटा आहे.
काय बरं त्याच्या मागं काय कारण एवढा मोठा घंटा या ठिकाणी बांधण्याचं, लावण्याचं?
आस्था आणि म्हणजे काहीतरी करण्याची इच्छा होती, त्यामुळं ते घंटा छोटा घेण्याच्या ऐवजी आम्ही इथं कुठंच नाही आहे सध्या, म्हणजे आपल्या पंचक्रोशीत कुठंच नाही आहे तसा घंटा, मग आम्ही घेतला.
जी मूर्ती आहे विष्णू नारायणाची, ही मूर्ती कुठून आणलेली आपण?
ही राजस्थानमधून अलवार तालुका जिल्हा आहे वाटते, तिथून आली आहे.
किती खर्च आला त्या मूर्ती आणण्यासाठी?
तिला म्हणजे नक्की नाही माहिती मला, पण लाख 1.5 लाख रुपयापर्यंत आला सगळं, म्हणजे ट्रान्सपोर्टचा हे सगळा.
बरं, या ठिकाणी याला काय आता परिसर आहे जो आहे या ठिकाणी कंपाऊंडचे वगैरे काही आता आपली म्हणजे काय विचार आहेत का असं कंपाऊंड करावं मंदिराला?
सध्या नाही, पण भविष्यात होऊ शकतो.
बरं, ठीक, ओके. आपण या ठिकाणी जी पाहत आहोत जो विष्णू नारायण जो मंदिर आहे आणि मंदिराच्या या ठिकाणी प्रवेश करण्याच्या ठिकाणी या ठिकाणी भव्यदिव्य असं विशीचं काम सुरू आहे. ही जी वेस सुरू होत आहे या वेशीला एकूण किती खर्च येत आहे आता?
ह्या वेशीचा पूर्ण खर्च 3.5 3.75 लाखापर्यंतचा आहे.
आता एकच वेस राहणार, एकच गेट राहणार का मंदिराला?
सध्याचा एकच आहे, भविष्यात बघू.
ओके, धन्यवाद. भव्य दिव्य असं विष्णू नारायणाचं मंदिराचं बांधकाम या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी जी भाविक भक्त आलेले आहेत या परिसरातले, या ठिकाणी काही ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपण पाहत आहोत जवळपास 200 ते 225 किलोचा या ठिकाणी घंटा आहे आणि हा घंटा अक्षरशः खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ह्याचा खूप मोठ्या लांबवर ध्वनी जात असल्यामुळे लोकांना या ठिकाणी समजतं आहे, माहिती होत आहे की या मंदिराच्या परिसरामध्ये कोणीतरी दर्शनासाठी आलेला आहे. आणि आपण पाहत आहोत या परिसरातील या ठिकाणची जी ज्येष्ठ मंडळी आहेत, या ठिकाणी माजी सरपंच आहेत, ज्येष्ठ आहेत आणि या परिसरामधील भाविक भक्त या मंदिराच्या परिसरामध्ये दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण सविस्तरपणे या ठिकाणी माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. का नाव मामा तुमचं?
अंकुश टेकाळे.
राहणार कुठे आले तुम्ही?
इथले गायकवाड.
बरं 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 आता भव्य दिव्य असं विष्णू नारायणचं मंदिर या ठिकाणी झालेलं आहे, का सांगता या मंदिराविषयी आता?
दर्शनाला येतो आम्ही हमेशा.
रोज येतात दर्शनाला? बरं बरं बरं. काही मदत करण्याची इच्छा आहे का आपली आता?
करण मंदिर.
बरं बरं. तुमचं काय नाव आहे?
नामदेव टेकाळे.
राहणार कुठले?
गायकवाड जळगाव.
बरं बरं. 2 एकरमध्ये विष्णू नारायणाचं मंदिराचं म्हणजे आता अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे, याविषयी आपलं काय मत आहे आता?
काय नाही सर, काही उली दिली मदत करून गावाले आम्ही करू गावाले मदत.
हां हां
आणि चांगलं झालं, विष्णू नारायणाचं मंदिर झालं, चांगलं आनंद झाला.
बर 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 रोज डेली दर्शनासाठी येत आहेत.
आम्ही दर्शनाला रोज येतो. हा,
बर बर बर. आता काय मदत करते गावाला असं वाटतं आपल्याला?
काही ना काही ना काहीतरी मदत करू, हजाराने करू, 500ने करू, 5,000ने करू, पण मदत करू.
बर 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 बर. आता या ठिकाणी म्हणजे आता दर गुरुवारी असा वार ठेवलेला आहे, भाविक भक्त या ठिकाणी येत आहेत, महाप्रसाद देखील आयोजन केलं जात आहे. आणि आम्ही चौकशी केली आहे, जी ट्रस्टचे जी सचिव आहेत त्या ठिकाणी भव्य दिव्य असं भक्तनिवास देखील बांधणार आहेत. मग आता या परिसरातील कोणकोणत्या गावचे लोक या ठिकाणी दर्शनाला येतात बरं?
महाटाकळीचे येतात, जळगावचे येतात आणि उमापूरचे लोक आमच्या शिवाला राहतात, ते बी लोक येतात सर.
हां हां
हा, लांबून लोक दर्शनाला गुरुवारी येतात.
बर
आणि आरती होती आणि इथं महाप्रसाद बी होतो.
बरं. आरतीचा कसा वेळ असतो?
आरती 6:30 ते 7 दर दिवस.
दर दिवस? बर बर बर.
हा, दर गुरुवारी.
तुमचं काय नाव आहे?
काय
बर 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 बर.
सगळेच नाना.
ठीक आहे ठीक आहे ठीक. आपलं नाव सांगा अगोदर.
रमेश गोविंदराव आगरकर,
राहणार कुठले तुम्ही?
गायकवाड जळगाव, माजी सरपंच आणि तथा सेवा सहकारी सोसायटी चेअरमन.
बर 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 बर. काय सांगताल आता भव्य दिव्य असं मंदिराचं बांधकाम अंतिम अंतिम टप्प्यात आलेलं आहे, या परिसरामध्ये देखील असं बांधकाम नाही, याविषयी काय सांगताल आता?
एकच सांगता येईल याच्यामध्ये की ह्या परिसरामध्ये कुठलंच एखादा असं मोठं मंदिर नव्हतं, तर ते याने कष्ट घेऊन चांगलं मंदिर बांधलं. इथलच्या 2-4 खेड्यामधले लोकांची सेवा सोय झाली दर्शनासाठी. आम्ही सगळे जवळचे सगळे लोक दर्शनाला येतात इथं. हां, चांगलं झालं.
काय केलं पाहिजे आता इथं या ठिकाणी सुशोभीकरण वाढण्यासाठी काय झालं पाहिजे आणखी असं वाटतं आपल्याला?
आता काय इथं चौबाजूनी झाडे लावणं, हा फरशी टाकणं, व्यवस्थित करणं, हे एवढं, दुसरं काय करता येईल आता.
तुमचा काय परिचय?
मी शेकटे बुद्रुक, तालुका शेवगावमधून आलो.
बर बर. काय सांगताल आता या ठिकाणच्या मंदिराविषयी?
विष्णू नारायण मंदिर आसपास नव्हतं इथं कुठं, चांगलं झालं.
हां हां बर.
हो, चांगलं वाटतं.
काय इच्छा आपली?
इच्छा आहे ना काही ना काही मदत करावं असं वाटते.
बर.
हो.
या. बर बर. आपलं नाव सांगा अगोदर.
निळकंठ खोशे.
बर बर. पण आता आपल्या गावाच्या परिसरामध्ये भव्य दिव्य असं विष्णू नारायणाचं मंदिर आता अंतिम टप्प्यात झालं आहे, हजारो भाविक भक्त येत आहेत, आपलं काय मत आहे आता याविषयी?
याच्यामुळं आमच्या गावाची शोभा वाढली. आमच्या गावाचं नाव तालुक्यात, जिल्ह्यात अनेक शेजारच्या नगर जिल्ह्यात हे पोहोचायला लागलं आहे. आम्हाला गावाकडच्या हिशोबाने आनंद वाटायला लागला. आणि अशीच प्रगती संस्थाने जर करीत राहिलं तर आमच्या गावाचं नाव, गावाच्या हिशोबाने सगळ्या लोकांचं सहकार्य आहे बी, इथून पुढं बी राहील.
ठीक. तुमचं काय नाव?
मल्हारी.
बरं बरं. राहणार कुठे तुम्ही?
इथलेच आहेत.
बरं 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 बरं. काय वाटतंय आता गावामध्ये भव्यदिव्य असं मंदिराचं बांधकाम सुरू आहे, काय असं वाटतं आपल्याला?
चांगलं वाटतंय.
काय झालं पाहिजे आता आणखीन या ठिकाणी?
आता ते काय करायचे त्यांच्या हिशोबाने ते करते.
पण नाही, असं भाविक भक्तांची सोय झाली पाहिजे, गैरसोय झाली नाही पाहिजे आणि बीड जिल्ह्यातलेच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातले या ठिकाणी लोक दर्शनासाठी आले पाहिजे. यासाठी काय झालं पाहिजे, काय महत्त्वाचं इथं?
सभा मंडप आहे,
सभामंडप महत्त्वाचं आहे. निवारा सभा.
निवारा होणं हा गरजेचं आहे ना.
बरं बरं. तुमचं काय नाव?
अंकुश काळबुगडे, मारटाकळी.
राहणार कुठे तुम्ही? बरं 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 बरं. काय वाटतंय मंदिराविषयी?
मंदिर चांगलं झालं ना.
बरं.
मंदिरच्या आसपास या 10-5 खेड्यात विष्णुनारायणाचं मंदिर नाही, हे झालं आहे.
हां
आसपासचे लोक दर्शनाला येतात, व्यवस्थिशीर आहे.
हां. बरं. काय काय हो असं वाटतं या ठिकाणी देवस्थानाला?
आता काय नाही, सभा मंडप व्हावा वाटतो जरा, अजूनच उठाव दिसताना सभामंडप झाला म्हणजे बाकी दुसरं काय, मग लोकांचा निवारा होईल.
हां
आतमध्ये मंदिरात पाऊस जर आला तर बाहेर थांबता येईल.
हां.
म्हणजे असे सभामंडप एवढं व्हायला पाहिजे.
बरं. आता भाविक भक्तांसाठी भक्त निवास झालं पाहिजे असं वाटतंय का आपल्याला?
अनेक अनेक गोष्टी आहेत ना, मग ते तुम्ही वाढ करताना तेवढं होईल ना, भक्तनिवास होईल.
बरं. तुम्ही किती दिवसापासून येता दर्शनाला?
बऱ्याच दिवसापासून येतो मी, रोज येतो नियमाने.
बरं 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 बरं.
हां,
ठीक. तुमचं काय नाव?
काळबुगडे पंचफुला,
बरं बरं. राहणार?
मारटाकळी.
बरं बरं. तुम्ही आता दर्शनासाठी रोज?
रोज येतो हरिपाठ.
माजी सरपंच आहेत.
बरं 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 बरं. काय वाटतंय, काय भावना आहेत आपल्या?
आनंद वाटतो ना सगळे विषय.
बरं बरं. असं मंदिर आहे का आपल्या परिसरामध्ये कुठे जवळपास?
देव नाही, ईदच झालं एवढं.
बरं बरं बरं. आणखीन काय व्हावं असं वाटतं बरं आपल्याला या ठिकाणी?
सभा मंडप पाणी काही झालं तर एवढं चांगलंच आहे ना.
बरं, तुम्ही आता माजी सरपंच आहे, तुम्हाला राजकीय क्षेत्रातला खूप अनुभव आहे. असं वाटतंय का राजकीय पुढाऱ्यांनी इथं या ठिकाणी मदत दिली पाहिजे
दिली पाहिजे
दिली पाहिजे, दिली
मोठ्या प्रमाणात केली?
ना, दिली पाहिजे
हां.
पाहिजे, दिली
बरं बरं बरं
ना, आनंद आहे ना, मग दिली पाहिजे ना.
दिली पाहिजे. आपण झटू ना.
आम्हाला टाळ ते द्या इथं, टाळ वाजायला, पखाद, विणा.
बरं बरं बरं. हां. बरं. येतात की इथं राजकीय पुढारी आलते का कोणी? येते का दर्शनाला कोणी?
आज मागं येऊन गेले.
काय आता इतकं काय अनुभव आहे बाया माणसाला.
तुमचं काय नाव आहे? बोला बोला काय काय नाव आहे?
माझं नाव नाझीम पठाण
बरं बरं बरं. राहणार?
आहे. राहणार इथलाच आहे मी.
बरं
जे हे गायकवाड जळगाव शहर येत आहे, पण इथं राहणारे मराठीचे बी आहे आणि गायकवाड जळगावचे पण आहे.
बरं बरं.
आमची मागणी अशी आहे, आता सहकार्य सगळ्यांनी केलं आहे, सगळ्याच्या महत्त्वाने समजा मंदिर झालं आहे, पण याला सभा मंडप पाहिजे, खाली ब्लॉकचे काम झालं पाहिजे, याच्याकडे आमदारांनी लक्ष दिलं पाहिजे थोडंसं.
हां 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 हां.
हे काय गावातले लोक सगळं करू शकत नाही. सभा मंडप झालं, हे ब्लॉकचे काम झालं, इथं पाण्याची सोय पाहिजे.
Yes yes. हां.
मंदिर झालं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, पण त्याला पाण्याची सोय पाहिजे, त्याला ब्लॉक पाहिजे, त्याला सभा मंडप पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजेत. हे आमदार आपले जे असतील त्यांनी हे लक्ष घालायला पाहिजे, थोडंसं यायला पाहिजे. मला तर वाटत नाही इथं कोणता आमदार आला आत्तापर्यंत, कोणताही आलेला वाटत नाही मला. आणि लक्ष्मणांना पवार समजा तेवढे येऊन गेलेले आहेत दुसऱ्याच्या सांगण्यावरून, तर आमदारांनी पण आलं पाहिजे, सभामंडप वगैरे झाला पाहिजे इथं, ही आमची मागणी आहे.
बरं.
हां, बरं. काय झालं आणखी विकास योजना काय काय राबविल्या पाहिजेत बरं इथं या ठिकाणी?
इथं ब्लॉकची गरज आहे, पाणी प्यायची समजा व्यवस्था झाली पाहिजे. त्याच्यानंतर इथं सभामंडपाची गरज पाहिजे. इथं प्रत्येक दोन गावातले भक्त समजा येतात, यांची सोय समजा इथं पाऊस जर आला तर खाली समजा उभा राहायला सभामंडप नाही आहे, त्याच्यानंतर चिखल झाला, खाली ब्लॉक पण नाही आहे, हे सगळ्या गोष्टी इथं पाहिजेत.
धन्यवाद. तुम्ही आता माजी सरपंच आहेत गावचे. आता राजकीय क्षेत्रामध्ये आपली देखील खूप मोठी ओळख आहे. आपले जी नेते असतील कुणी पण, त्यांच्या माध्यमातून काय योजना राबविणार त्या ठिकाणी आपण?
इथं जे शासनाचे जे त्यांच्या माध्यमातून जे काय निधी देता येईल अशी आम्ही त्यांना मागणी करू. त्या हिशोबाने आमची गावची शोभा वाढेल, त्या हिशोबाने त्यांच्या असं लक्षात आणून देऊ की जास्तीत जास्त इथं विकास करावा तो अशा हिशोबाने.
काय विकास योजना राबविताना बरं, जर पाठपुरावा जर करायचं जर असेल तर काय योजना राबविल्या पाहिजे त्या ठिकाणी?
योजना म्हणजे माझ्या हिशोबाने तर इथं सुरुवातीला अन्नछत्र हे चालू व्हायला पाहिजे, त्यानंतर बाकीच्या सुविधा तर लागतातच, पण महत्त्वाचं म्हणजे अन्नछत्र चालू जर झालं तर आसपासच्या 10-20 खेड्याचे इथं सगळे भाविक भक्त जे येतील यांची एक व्यवस्था राहील आणि एक भक्त निवास, कारण की आता कदाचित जर भविष्यातून लांबून कोणी आलेलं असलं, थांबा वाटलं तर ते थांबू शकतील प्रशस्त ठिकाणी आणि एकदम तुटक असं निवांत आहे. हायवेपासून एक 500 किलोमीटरच्या आसपास. या हिशोबाने जितका जास्तीत जास्त विकास करता येईल तितका आम्ही करण्याचा गावाच्या हिशोबाने प्रयत्न करू.
या परिसरामधील जी काय भाविक भक्त आहेत, आपण त्यांची या ठिकाणी काय समस्या आहेत आणि काय सुशोभीकरण झालं पाहिजे आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे. गेवराई मतदारसंघाचे जे आमदार आहेत, आजी माजी जी लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी देखील या मंदिराच्या सुशोभीकरणाकडे लक्ष देणं अशी या ग्रामस्थांची मागणी आहे. या ठिकाणी मुख्य म्हणजे या ठिकाणी भव्यदिव्य असा एक सभा मंडप पाहिजे, भक्तांसाठी राहण्यासाठी एक भक्त निवास पाहिजे, त्याचबरोबर या ठिकाणी 2 टाईम महाप्रसादाचं आयोजन केलं पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी भक्तनिवास झाल्यानंतर या ठिकाणी पाण्याची व्यवस्था सर्वप्रथम झाली पाहिजे. अशा विविध या ठिकाणच्या समस्या आहेत आणि या ठिकाणी दिवसेंदिवस या परिसरामध्ये भाविक भक्तांची संख्या वाढत चाललेली आहे आणि या ठिकाणी दर गुरुवारी या परिसरामधले शेकडो भाविक भक्त या ठिकाणी दिवसभर या ठिकाणी या मंदिराच्या परिसरामध्ये आरतीसाठी म्हणा आपली श्रद्धा या ठिकाणी मांडलेली आहे. या ठिकाणी त्यांचे दर्शनासाठी या ठिकाणची जी भाविक भक्त आहेत त्या ठिकाणी दर गुरुवारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मग उपस्थित राहिल्यानंतर या ठिकाणी भाविक भक्तांची महाप्रसादाची सोय झाली पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी जी बाहेरगावाहून लोक येणार आहेत दर्शनासाठी, रात्रीचा जर वेळ झाली तर मुक्कामासाठी या ठिकाणी मोठं या ठिकाणी भक्त निवास झालं पाहिजे आणि भक्त निवास झाल्यानंतर या ठिकाणी अन्नदानाची सुद्धा मोठ्या प्रमाणात सोय झाली पाहिजे. आणि जी आपल्या गेवराई तालुक्याचेच नव्हे ते बीड जिल्ह्याचे जी राजकीय क्षेत्रातील आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी असे विविध क्षेत्रातील जी विविध पदाधिकारी असतील त्यांनी या देवस्थानाकडं या विकास कामाकडे, विष्णू नारायणाच्या मंदिराकडे लक्ष देणं आणि विकास कामासाठी योगदान देणं खूप मोठी गरज आहे. आणि जे या ठिकाणचे जी भाविक भक्त आहेत या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. आणि या परिसरातील दिवसेंदिवस भक्तांची संख्या वाढत चालली आहे. वाढत चालल्यानंतर या ठिकाणी भक्त निवास नसल्यामुळे राजकीय क्षेत्रातील मंडळींनी या ठिकाणी भक्तनिवास, पाण्याची सोय आणि सुशोभीकरणासाठी लक्ष देणे खूप काळाची गरज आहे. मी मुख्य संपादक हुंबरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामॅन शेख हाजाबाई. धन्यवाद.